नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील रुई आणि करमोडा या दोन गावामध्ये जे आहे ते वेगवेगळे ॲट्रॉसिटीच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. त्या अनुषंगानं संबंधित पोलीस स्टेशननं जे आहे ॲट्रॉसिटी ॲक्ट व अन्य कलमांतर्गत जे आहे ते FIR दाखल केलेला आहे. परंतु ॲट्रॉसिटी ॲक्टसारखा गुन्हा जो की दखलपात्र गुन्हा आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते कोर्टामध्ये नेऊनच जे आहे ते बाकीच्या ज्या काही जमानतीच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या कराव्या लागतात. परंतु भोकर DYSP जे काही ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये IO आहेत, तर या महाशयांनी ॲट्रॉसिटीसारख्या दखलपात्र गुन्ह्यामध्ये जे आहे ते स्थानिक पोलीस स्टेशनला जे आहे ते त्यांनी जमानत दिलेली आहे आणि या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत ते मुख्य आरोपींचं नाव जे आहे ते FIRमधून वगळण्यात आलेलं आहे. तसेच जे अन्य कलमे आहेत ज्याच्यामध्ये पोक्सोचं कलम असेल, विनयभंगाचे कलम आहे, असे वेगवेगळे कलम लावण्यात आले. मुळामध्ये भारतीय संविधानानं त्रिस्तरीय रचना या देशामध्ये केलेली आहे, ज्यामध्ये न्यायमंडळ, कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ. तर पोलिसच जर समजा न्यायालयाची भूमिका बजावत असतील तर कदाचित सन्माननीय भोकर DYSP यांना या देशातले न्यायालय बंद करायचे असतील, कारण पोलिसांचं काम जे आहे ते FIR करण्याचं आहे. FIR म्हणजे first information report. First information report झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चौकशी करणं आणि या अनुषंगाने जे आहे ते कोर्टामध्ये अहवाल देणं आणि कोर्टामध्ये जमानतीच्या बाकी प्रक्रिया करणं, ही साधी प्रक्रियासुद्धा भोकर DYSPनी या ठिकाणी IO म्हणून जे आहे ते या ठिकाणी निभावली नाही. त्याच्यामुळे या प्रकरणातले जे काही IO असतील आणि त्यांच्यासोबत जे काही इन्व्हेस्टिगेशन करणारे लोक आहेत त्यांना बडतर्फ केलं पाहिजे अशी मागणी घेऊन या ठिकाणी साधारणपणे 15 महिला आणि अन्य पुरुष मंडळी असं मिळून घ्या आज चौथा दिवस आहे इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि आज या प्रकरणाचा जर सोक्षमोक्ष लावला गेला नाही तर हे आंदोलन जे आहे ते नांदेड जिल्ह्याच्या 16 तालुक्यामध्ये केलं जाईल आणि त्यानंतर जे आहे ते जिल्हा पातळीवर एक मोठं उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल.